AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
नगरपंचायत अहेरी अंतर्गत प्रभाग क्रमांक 16 चेरपल्लीसह इतर गावांना जाण्यासाठी अनेक वर्षांपासून चेरपल्ली अहेरीला जोडणाऱ्या पुलाचे बांधकाम करण्यात यावे यासाठी विविध स्तरावरून मागणी करण्यात येत होती. अखेर मागील वर्षी या पुलाच्या निर्मितीला सुरुवात झाली होती आणि यंदा पुलाचे बांधकाम पूर्ण होत असल्याने या मार्गावरून रहदारी करणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून अहेरी तालुका मुख्यालयाला जोडणाऱ्या चेरपल्ली, गडबामणी, पुसुकपल्ली, टेकमपल्ली तसेच आलापल्ली सिरोंचा राष्ट्रीय महामार्गावरून रहदारी करणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळत आहे. पावसाळ्यात नागरिकांना रहदारी करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. तसेच वर्षभर नाल्यातील पाणी कमी होण्याची वाट बघून त्याच नाल्यातून जीव मुठीत घेऊन रस्ता काढत रहदारी करत अहेरी गाठावी लागत होती. मात्र आता पुलियाचे काम अंतिम टप्प्यात असल्याने येथून रहदारी करणाऱ्या चेरपल्ली, पुसुकपल्ली, गडबामणी, टेकमपल्ली व इतर गावातील नागरिकांना अहेरी मुख्यालयात जाण्यास सोयस्कर होत असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.